जी काही पत्रिका काढलेली ती पण फार बारकाईने बघत होतो, परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की आपण नेत्रालय आणि रेटिना सेंटरच्या उद्घाटनात जातो, त्या पत्रिका जर असेल तर मागचं पान बघा, ते त्यांनी का अक्षर बारीक काढली, ही अक्षर वाचता ज्याला येतील त्याचे डोळे एकदम चांगले. खोटं नाही सांगत हे, कुणी या ही अक्षर वाचून दाखवा, जो वाचून दाखवेल त्याला दवाखान्यात जायची गरज नाही. अशा पद्धतीचं आहे. मी पण फार डॉक्टर मी बारकाईने बघत असतो. मागाशी पण मला वाटले नाही नाही दादा तुम्हाला घाई आहे, मला माहिती आहे, पण तो माझ्या आई वडिलांचा सत्कार करायचा. मला वाटलं डॉक्टर आता सत्कार करताना छानशी शाल, छानसं काहीतरी आणतील. ते टॉवेल असतो ना तो मोठा असतो, तुम्ही दाखवा टॉवेल देखील आपण अंग पुसतो तो मोठा असतो. आता म्हणलं दवाखान्यात कुठं काटकसर झाली नाही, सगळीकडं काही प्रत्येक गोष्टी केल्या, परंतु वडिलांना शॉल टाकताना फार डॉक्टर काटकसर केली. ही वागणं बरं नव्हं. त्यामध्ये डॉक्टर शेवटी या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे सगळं बघू शकला, म्हणून तुम्हाला ती डिंपल मिळाली आणि तुमचं भलं झालं. तर असं करू नका डॉक्टर. ते बाकीचे मला म्हणतातच की याला ह्याला बोलवायचं म्हणजे काय बोलेल सांगता येत नाही, पण मी खरं बोलत असतो, मी चुकीचं बोलत नाही. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यांनी जी काही पत्रिका काढलेली ती पण फार बारकाईने बघत होतो, परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की आपण नेत्रालय आणि रेटिना सेंटरच्या उद्घाटनात जातो, त्या पत्रिका जर असेल तर मागचं पान बघा, ते त्यांनी का अक्षर बारीक काढली, ही अक्षर वाचता ज्याला येतील त्याचे डोळे एकदम चांगले. खोटं नाही सांगत हे, कुणी या ही अक्षर वाचून दाखवा, जो वाचून दाखवेल त्याला दवाखान्यात जायची गरजच नाही. अशा पद्धतीचं आहे. मी पण फार डॉक्टर मी बारकाईने बघत असतो. मागाशी पण मला म्हणले नाही नाही दादा तुम्हाला घाई आहे, मला माहिती आहे, पण तो माझ्या आई वडिलांचा सत्कार करायचा. मला वाटलं डॉक्टर आता सत्कार करताना छानशी शाल, छानसं काहीतरी आणतील. ते टॉवेल असतो ना तो मोठा असतो, तुम्ही दाखवती टॉवेल देखील आपण अंग पुसतो तो मोठा असतो. आता म्हणलं दवाखान्यात कुठं काटकसर झाली नाही, सगळीकडं काही प्रत्येक गोष्टी केल्या, परंतु वडिलांना शॉल टाकताना फार डॉक्टर काटकसर केली. ही वागणं बरं नव्हं.
त्यामध्ये डॉक्टर शेवटी या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे सगळं बघू शकला, म्हणून तुम्हाला ती डिंपल मिळाली आणि तुमचं भलं झालं. तर असं करू नका डॉक्टर. ते बाकीचे मला म्हणतातच की याला याला बोलवायचं म्हणजे काय बोलेल सांगता येत नाही, पण मी खरं बोलत असतो, मी चुकीचं बोलत नाही. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु खूप मुलांना मुलींना मोफत अशा प्रकारचं नेत्र तपासणीचं काम डॉक्टर साहेबांनी आपल्या आजपर्यंतच्या काळामध्ये केलेलं आहे. आपण सर्वांनी मिळून या नेत्रालयाच्या माध्यमातून नेत्र आरोग्याच्या जागृतीचा प्रसार आणि प्रचार हा केला पाहिजे. नेत्र तपासणी शिबिर असतील, शालेय मुलांच्यासाठी मुलींच्यासाठी जागरूकता कार्यक्रम आणि सामान्य नागरिकांच्यासाठी डोळ्याची काळजीबाबतची माहिती देणं, त्यामध्ये त्यांनी अनेक शिक्षण संस्थांमध्ये देखील, मी ज्या संस्थेचा अध्यक्ष पुणे जिल्हा शिक्षण संस्था, तिथं पण डॉक्टर अशा पद्धतीचे कार्यक्रम घेत असतात आणि वेगवेगळ्या उपक्रमांना पण आपण सगळ्यांनी राजकीय क्षेत्रात आपण भले कुठेही असू, परंतु अशा कामाला आपण मनापासून पाठिंबा दिला पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. या संस्थेने गरजूंना आणि गरिबांना सवलतीच्या दरात किंवा वेळ पडली तर डॉक्टर ज्या गरिबीतनं आलेले आहेत त्याची जाण डॉक्टरांना आणि त्यांच्या सगळ्या परिवाराला असल्यामुळं मोफत उपचार देण्याचं धोरण देखील त्यांनी काही बाबतीमध्ये स्वीकारलेलं आहे. त्यामुळे अनेक गरीब आणि वंचित कुटुंबांना त्यांचे डोळे पुन्हा उजाळण्याची संधी ही निश्चितपणे डॉक्टरनी दिलेली आहे. इथून पुढं पण तशा पद्धतीनं डॉक्टर करतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. इथल्या ह्या जे काही दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटर आहे त्याच्या माध्यमातून जटिल नेत्रविकारांच्यावर उपचार इथं उपलब्ध होणार आहेत आणि या रुग्णालयाच्या वतीनं आमच्या वडगाव बुद्रुक आणि परिसरातील नागरिकांना स्थानिक पातळीवरच उच्च दर्जाचे अशा प्रकारचे उपचार हे मिळणार आहेत. आपण सगळ्यांनी आज या नेत्रालयाचे संस्थापक डॉक्टर अनिल दुधभाते यांचा दृष्टिकोन आणि त्यांचं समर्पण हे खरोखरीच आदर्श अशा प्रकारचं आहे. मी बघितलंय, ज्या गरिबीतनं तुम्ही पुढे येता त्याच्यावर त्या व्यक्तीला गरिबी प्रकार काय आहे आणि गरिबीमधनं कसं आपण लहानाचे मोठे झालेलो आहे त्याचे प्रत्येक बारीक बारीक गोष्ट आठवत असते आणि त्याच्यामुळं त्यांना केवळ एक डॉक्टर म्हणून नव्हे तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणूनच आपली जबाबदारी त्यांनी आजपर्यंत पार पाडलेली आहे. रा-, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील ते पूर्वी सक्रिय होते, मध्यंतरी कामाचा व्याप वाढल्यामुळं त्यांना वेळ मिळाला नसावा. त्याच्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये देखील त्यांनी हे जे काही उभं
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.